आजचा सुविचार, पत्नी ही आपली अर्धांगिनी असते, त्याच्यामुळे तिला अर्धेच माहिती द्या, अनेक त्रास कमी होतील. नारी म्हणजे क तर शक्ती, न पुरुष म्हणजे क तर सहनशक्ती. गाडी आणि बायको यांच्यामध्ये काय फरक आहे? गाडी बिघडली तर बंद पडते, न बायको बिघडली की सुरू होते. असं कोणतं डिपार्टमेंट आहे जिथं बायका काम करू शकत नाही? Fire brigade. कारण बायका आहेत ना आग लावण्याचं काम करतात, आग विझवण्याचं नाही. देव का पोकल बांबूच्या पटके. सावित्रीने सत्यवानाचे प्राण यमाकडनं परत आणले, याच्यावर तुम्ही काय बोध घेतलं? तर यम आणि मृत्यू हे पण तुम्हाला तुमच्या बायकोपासून वाचवू शकत नाही. त्याच्यामुळे एक काम करा ना, बायकोवर प्रेम करा आणि शांत राहा. आता दुसरं काही ऑप्शन नाही आहे तुमच्याकडे. बघा, बघून घेईन असं म्हणून आयुष्य वाया घालवण्यापेक्षा जरी घेऊन बघतो असं म्हणून आपलं आयुष्य सार्थकी लावा. बायको नवऱ्याला थोडं जेवून घेता का असं बोलण्यापेक्षा थोडं घेऊन जेवता का असं बोलली तर नवरा बायकोची भांडणं किती कमी होतील ना. अहो खोटं बोलण्याला पण काहीतरी लिमिट असतं. आपल्या दादूसने उधारी मागण्यासाठी एका माणसाला त्याच्या घरच्या लँडलाईनवर फोन केला, तर तो माणूस आपल्या दादूसला बोलतो, दादूस जरा उद्या फोन करा ना, मी जरा गाडी चालवतो. काय पण हा. बायको आपल्या नवऱ्याला बोलतो, ऐका ना, मला आपल्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी मस्तपैकी ब्लॅकबेरी किंवा मग ॲपल पाहिजे. त्याच्यावर नवरा म्हणतो, अगं ये येरी मस्तपैकी कलिंगड का सीझन चालू आहे. दारुड्याने समजा एखादं न्यूज चॅनल काढलं तर त्याचं नाव काय असेल? पी चोवीस तास राहा एक पेग पुरे, उघडा झाकण प्या पटकन. आपल्या दादूसनी एकदम घोर तपश्चर्या केली. देव त्याच्यावर प्रसन्न झाला ना, बोलला दादूस मांग तुला काय पाहिजेल ते. त्याच्यावर दादूस बोलला मनानं एक सुंदर बायको पाहिजेल. त्याच्यावर देव बोलला ठीक आहे, तुझा मुस्लिम अशीन तर मी तुला कतरीना देईल, तुझा हिंदू अशीन तर मी तुला दीपिका देईन, तुझा ख्रिश्चन अशीन तर मी तुला जॅकलिन देईन, बोल तुझं नाव काय? त्याच्यावर दादूस बोलला अब्दुल तुकाराम डिसोजा. देव म्हणाला अरे याला शांताबाई द्या, आलंय दीर्शाना. प्रेयसी बोलते प्रियकराला, जानू माझा मोबाईल ऐकलं असतो. त्याच्यावर तो म्हणतो म्हणजे आता मी तुला फोन केला तर तू पकडली तर नाही ना जाणार? त्याच्यावर ती पोरगी म्हणते नाही नाही, मी तुझा नंबर लो बॅटरी नावाने सेव्ह केलाय, त्याच्यामुळे आता तुझा फोन आला तर आई मला म्हणते ए जरा चार्जिंगला लाव. हसू नका, सिरियसली पोरींकडे लक्ष द्यावा. दादूसच्या घरातनं ना नेहमी जोर जोरात हसण्याचा आवाज येत असतो. तर शेजाऱ्याला प्रश्न पडतो आणि तो दादूसला विचारतो, दादूस मला सांगा तुमचा हसत खेळत जगण्यामागचं नेमकं रहस्य काय? त्याच्यावर दादूस बोलतो काय ना, माझी बायको मना चपल्याने मारते, मना जर चप्पल लागली तर माझी बायको हसते ना, नाही लागली तर मी हसतो. असं आमचं मस्तपैकी हसत खेळत संसार चालू आहे. शेजारी अजून बायका कधीच आपल्या नवऱ्याच्या बहिणीकडे प्रेमाने बघत नाहीत, पण नवरा नेहमी आपल्या बायकोच्या बहिणीकडे लय प्रेमाने बघत असतो. आ? दूरदर्शनवर बातमी आली, अरबी समुद्रामध्ये भरती चालू आहे. हे ऐकून दादूस गेला ना लगेच फॉर्म आणायला. म्हणजे दादूसला कोणतरी समजावं रे. शिक्षक बाल्याला विचारतात, बाल्या मला सांग भारतातली सगळ्यात खतरनाक नदी कुठली? बाल्या म्हणतो भावना. त्याच्यावर शिक्षक म्हणतात कशी काय? तर बाल्या म्हणतो भावनेच्या बरं सगळे वाहून जातात ना म्हणून. दादूस मस्तपैकी पहिल्यांदाच विमानानं प्रवास करणार होता. दादूस विमानात बसला, विमान सुरू झालं, रनवेवर पळायला लागलं. दादूला टेन्शन आलं, दादूला काही कळलंच नाही. दादू तिरमिरीत उठला, पायलट जवळ गेला, पायलटची कॉलर पकडली ना, पोकल बांबूचे फटके दिले ना, बोलला हे क चाललं इकडं मना उशीर झाला ना, तू बाहेर का जातेस? दादूस बाप बोलतो बाल्याला, बाल्या मी तुझ्यासाठी एक पोरगी बघितली आहे, ती गुणवती आहे, रूपवती आहे, ज्ञानवती आहे, साक्षात सरस्वती आहे. तर बाल्या बोलतो आपल्या बापाला, पण बापूस मी तर पहिल्यापासूनच एक पोरगी बघितली आहे आणि ती गर्भवती आहे. बाप कोमात, बाल्या जोमात. शिक्षिकेने बाल्याला प्रश्न विचारला, एकीकडं पैसा ना एकीकडं अक्कल, याच्यापैकी तू काय निवडशील? त्याच्यावर बाल्या बोलला पैसे. त्याच्यावर शिक्षिका बोलली नाही, मी अक्कल निवडली असती. त्याच्यावर बाल्या बोलला बरोबर, ज्याच्याकडे जे नसतं ना त्यानं तेच निवडायचं असतं. <laughs> लय मार खातोय बाल्या. बाल्या कुल्फीवाल्याकडे जातो ना, कुल्फीवाल्याला विचारतो भैया कुल्फी कशी दिली? त्याच्यावर तो कुल्फीवाला बोलतो दहा वीस तीस रुपयाला दिली. त्याच्यावर बाल्या कुल्फी खातो आणि घरी जायला निघतो. तो कुल्फीवाला बोलतो ए थांब, पैसे कोण देणार? त्याच्यावर बाल्या बोलतो नाही नाही, खा प्या मजा करा, माझ्या दादूसने सांगितलंय पैशाचे लार नाही पाहिजे. सासूबाई बोलतात, सुनबाई आता नवीन नवीन लग्न झालंय ना, घरात पाऊल टाकण्याच्या आधी मस्तपैकी उखाणा जे बघू. त्याच्यावर सुनबाई बोलते हा भाजीत भाजी नाही नाही. सासूबाई बोलतात हे नाव लय जुनं झालं, काहीतरी नवीन दमाचं नाव घे ना. तर सुनबाई बोलते ठीक आहे. करू करू कारलं सासूबाईंना चारलं. बरे का, करू करू कारलं सासूबाईंना चारलं, नामदेवरावांचं नाव घेते, सांग तेरडे कटप्पानं बाहुबलीला का मारलं? सासूबाई बेहोश. एक बेवरा एका माणसाला बोलतो मी नी देव. त्याच्यावर तो माणूस बोलतो चल चल काय पण काय. तो बेवरा बोलतो खरंच मी नी देव. तो म्हणतो आता जातोस का? अरे खरंच मी नी देव, मी नी सिद्ध करू शकतो. त्याच्यावर तो बोलतो हो का, चल बघू. त्याच्यावर तो बेवरा त्या माणसाचा हात धरतो, समोरच्या घराजवळ जातो, घराची बेल वाजवतो. एक बाई दरवाजा उघडते आणि डोक्याला हात मारते आणि त्या बेवऱ्याकडे बघून बोलते अरे देवा तू परत आलास. कळलं ना, आहे ना मी देव. हा, हा?
एकदा एक पोरगी प्रचंड तपश्चर्या करते. देव तिच्यावर प्रसन्न होतो ना बोलतो, पोरी मांग तुला काय मागायचंय ते. पोरगी म्हणते, देवा देवा मला समजूतदार नवरा पाहिजे. तेव्हा देव म्हणतो, नाही नाही मी ते तुला नाही देऊ शकत. पोरगी म्हणते, का नाही देऊ शकत? देव म्हणतो, समजूतदार माणसं लग्न करत नाही, तुम्ही घरी जा. असाच टाइमपासचा तास चालू होता. शिक्षकाने प्रश्न विचारला, मला सांगा हिंदीतली पहिली सायलेंट फिल्म कुठली? त्याच्यावर बाल्या बोलला, सर ती फिल्म सायलेंट होती तर मग तुम्हाला कसं कळलं का ती हिंदी होती? बाल्याला लय कुदवलंय शिक्षकांनी. रात्रीचं मोबाईल डेटा फ्री असल्यामुळं दादूसच्या पोराला त्याच्या गर्लफ्रेंडचा मेसेज येतो. गर्लफ्रेंड बोलते, माझे सोन्या तुम्ही झोपलास का रे? तर समोरनं रिप्लाय येतो, हो. त्याच्यावर परत गर्लफ्रेंड विचारते, अरे तुम्ही झोपलाय मग मला रिप्लाय कसं केलास? त्याच्यावरनं परत समोरून रिप्लाय येतो, अगं ये मी तुझ्या सोन्याचा बापूस बोलतोय, दादूस बारावीचा पेपर असून बाई झोपा आता. काय मग आगरी कोली झणझणीत मिसल कशी वाटली तुम्हाला? अशीच झणझणीत मिसल घेऊन येतो आम्ही पुढच्या भागात, पण बघत राहा कॉमेडी मिसल तर्री मारून.